इकडे इकडे. बाय आली या.
पप्पा गेला.
हा, एक काम कर.
कसं?
बाई छान दिसायला लागली आहे.
लागा लागा, काय बाय आहे लागा.
आणि मागापासून ही तर नाही, पण ही माझ्याकडे लय बघती.
ती बुटके.
हा, योगी आहे का?
अ, बाबा ती तुझ्या आ तू हिला खंडोबाला नेऊन आणलं, ती पण तुझ्याकडे बघाली.
ती लाल साडीची तर लय बघती माझ्याकडे. आता काय सांगायचं? हा, आता काय सांगायचं का?
अरे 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 अरे, कसं काय करावं?
सुशा, एक काम कर.
हो. कसं?
ह्या बहुतेक दोघी तिघी बहिणी आहेत त्या.
आ बर.
लय चांगली आहे त्या. ह्यांना माझं वजन वाढवून सांग.
तुझं वजन लय मोठा माणूस.
लय मोठा माणूस आहे म्हणा. आता ता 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 काय सांगायचं म्हणाव बाईला?
हा काय काय सांगायचं?
20-25 रेल्वे घरात लावून यायच्या म्हणाव.
खेळण्याचा व्यापार बंद केल्यापासून.
अरे मोठीपणा सांग बाईला.
मग लागा घरात रेल्वे लावते ते बरे.
बाईला सांगायला काय गेलं त्याला?
हा म्हणजे दाटक मोठं.
आणि बाईला म्हणायचं बाय, ही माणूस घरात जर बाहेर पडला, हागाय जायला तर हेलिकॉप्टर घेऊन जातोय म्हणाव.
बाय घरात जर बाहेर पडला म्हणजे संडाससाठी आणि पंखावर बसतोय आणि सगळ्या गावावर हाकते, घरा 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 घरा.
काय कसं नाही का? अरे काय बोलावं लागा. बाईला वजन वाढवून सांग.
म्हणजे तुझा मोठीपणा.
बाईला बोल, बाईला बोल.
तू मध्ये काय बोलायचं नाही, माझी मी बाईला बोलतो.
त्याच्या काय बोलत नाही.
भविष्यवाणी.
आता कसं बोला?
हा, बाईला नमस्कार कर.
भविष्य भविष्य. ए भविष्य.
सुशा, तेवढं माझं.
हो. ए, तुझा सांगतो.
सुशा, तेवढं माझं माझं.
हो.
हॅलो.
अरे तुझाच मोठेपणा सांगतोय, तुझा सांगतोय मोठेपणा, गबस.
हो. ते निळवणी झाले.
भविष्य.
बर बर. सुशा,
हो.
तू तसं काय करणार तुझ्या रे?
त्याला थंडी नाही येड्यावानी वाटाली हो.
उठा. ए,
बाय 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 बाय, काय करायला लागलाय?
माणसं आहे ती की.
खरं मारू नका बाय, हा एक तर मागा डोळ्याला लागले. बाय, ओ बाय, ओय.
सुशा, तेवढं माझं.
ए, तुझा सांगतोय.
नाही नाही तर तू काय करशील माहिती आहे का?
हो.
माझं इसरशील, तुझं सांगून बसशील.
नाही नाही सांगतो.
मग का?
हा बाय.
सुशा,
हो, तुझा सांगतो सांगतो सांगतो. तू गप रे.
हा सांग सांग.
आणि बाय
सुशा,
आहे का हिच्या काय माग टिपची बट नाही ती वरे का गुरावर तुलता होय रे बाईला. मी बायकडे नुसतं बाय म्हणतो की मागणं टाकतो.
ए मला बास.
भास तिकडे माती उकरून.
हा, माझ्या कुत्र्याची अवलाद आहे.
हो बाई, राम राम.
बाईच्या पाया पड. हा हान हान अजून बस.
तेल तेल टाका, तेल टाका.
उग बहीण आहे म्हणून ग बसतोय.
हे तुझ्या बहिणीला.
दोघी आहे त्या एकदम कार्यक्रम करते ना तुझा. ओ बाय, राम राम.
राम राम.
बाय, तुमची जागरण
बाईला म्हणाव तुमचं तसलं झालंय का?
कसलं?
तसलं.
चौघांनी घेऊन जायचं आणि माघारी यायचं.
देव खा, देव घेऊन जाते ती बाई ती माहिती.
डांग डांग बुकू डांग बुकू.
ए लगीन म्हणाले, लगीन लगीन.
आता लग्नात, अहो लग्नात बेंजूवाली पुढं वाजवते ते माग देवाक धरून नसते का? आणि पुढं डांग डांग.
हा.
ए थांब रे, त्याला जमतंय. हा, सुशा कसं आहे?
नाही, हा.
सुशा डांग डांग कसं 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 कसं?
चाल.
ए
ए थांब ए, चाला ऐकू दे.
बाय, तुमचं एक विचारू का?
हा. विचारा.
नाही तर तुम्ही मारसाल बघा, लागले इथं बांगडी.
सुशा,
ते तुमचा
बाईला एक काम कर, सरळ सरळ विचार, बाई तुमचं लगीन झालंय का?
काय? हा हा.
बाईला म्हणायचं
बाय, तुमचं लग्न झालंय का?
तुम्ही कुठनं आला, कुणाच्या कोण, तुमचं लगीन झालंय का, तुम्हाला नवरा किती, आपलं लेकर लेकर,
तुम्ही कुठून आला, कुणाच्या कोण, तुमचं लग्न झालंय का? नवरा किती विचारा तुमच्या.
अरे लेकर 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 लेकर.
लेकराचं बोल की लागा. बाय, तुम्हाला विचारलं तर राग येणार नाही तुमचं तसलं?
हा. नाही ना.
बाई जर राग आला तर गु खाऊन तू कधी तोंडावर.
ए तू का थोडं.
थोडं.
हा त्याला मार. ए
मग नवऱ्याचा ताव माझ्यावर काढाली काय? बरं, घरी गेल्यावर सांगतो. बाय, ते तसलं झालंय का तुमचं?
कसलं हो?
ते मध्ये उभं राहायचं बामण्यानं.
लगीन लगीन नाही म्हणते बाई.
लग्न झालं नाही का
नाही.
बहिणी की जाऊ म्हणाव बहिणी.
तुमचं लग्न?
नाही.
कसंच झालंय हो.
काय बॉम्बला काय झालं?
तुझं लग्न झालं नाही रे म्हणून बोंबलतो
माझं बी तसंच झालंय तुझ्या.
तुझ्या कधी ध्यानात यायचं?
बाईला सांग, बाईला सांग, हे जे बी बाई काय लेकरं समजी मेले ती म्हणाव, आई बापू वनवासी झाले ती.
बाय, काय सांगायचं? काय होत काय नाही हो? काय सांगायचं?
जवळ्या
तुमचा नवरा नवरा मेलाय का
नाही
तिकडे या.
तुमचा?
नाही, लग्नच नाही झालं.
हा,
नाही.
आईला मग लाका चांगला आहे.
मग ह्याच्यात पण तसं झालंय हो.
बाईला म्हणाव गाणं येतंय का गाणं?
हा बाय, तुम्हाला तसलं येतंय गाणी फिनी म्हणायला?
हो, येतात की.
बरं, असं करा, तुमच्या बहिणी फिनी कुठं आहे त्या?
आहेत की.
बुलाव तेरे बहीण को.
मी मार खातो तो पण बुलावते रे बहीण को, मी मार खातो. काय लागा बाय,
जवळ्या घे, जवळ्या घे.
हा.
तुम्हाला बहिणी आहे त्या?
हो, आहेत.
बोलवा तुमच्या बहिणीला, मला बघायचं आहे.
हा कुठं तुझी बहीण ग?
बोलवा बोलवा, किती जण आहे?
आम्ही तिघी जणी आहे.
तुझ्या बहिणीला बोलव.
बोलवा बहिणीला.
तू इथं पण केलं. इथं उभा राहा.
तुझं ए सुश्या.
इथं उभा राहा, इथं.
हो.
बाया सांगल्या सांगल्या द्या.
हा, मिर्जा पशी आहे त्या.
आम्ही तिघी बहिणी.
हो.
तुम्ही तिघी बहिणी?
हा, या तिघ्या द्या.
हा.
एका खालचा एक, एका खालचा एक.
एका पाठीत मागच्या एक म्हण रे.
आणि एका पाठची एकच म्हणलं.
गप तू. बाय, एक विचारू का?
हा. हा, विचारा ना.
ही तुमची कोण आहे?
मम्मी.
आणि तुम्ही?
आई.
बाया उलटल्या.
उलट बोलल्या म्हणा, उलट. हो बाई, ही तुमची आणि तुम्ही हिची?
मम्मी. आई.
तसंच बाई आमचं बी आहे.
ए, सांग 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 बायला म्हणाव.
हे माझे पप्पा.
हा, मी पप्पा. ए, ए, पप्पा पप्पा ए, ए, ए.
हे माझे पप्पा.
ए, मी पप्पा.
ते माझे डॅडी.
कशाला कशाला पप्पा आहे की मी?
डॅडी.
ए, नको, डॅडी, डॅडी. पप्पा.
हे माझे पप्पा.
ए, मी पप्पा.
हे माझे डॅडी.
हा.
हा बाई, हे आमचं असं नातं आहे.
हा.
हे माझे पप्पा आणि हे माझे डॅडी. हा, मी ह्यांच्या आईचा नवरा.
ए, हो, डॅडी, डॅडी, हो. अरे, हो. हो, आईला हे दाढी त्याला देऊन खाली पाडलेला काय रे? लगा मला पप्पा केलं, तुला डॅडी केलं आणि हे आपल्या आईचा नवरा.
ए, पप्पा.
बघ बाबा ती बायांचं.
तुझ्या इकडे इसर बाईला इकडे.
बायांचं काय रूप घडवलं देवानं?
अरे काय ना का हिला घडवलं असल.
तिला घडवलं ब्रह्मदेवानं.
ब्रह्मदेवानं. हा. हिला घडवलं इसण्यानं.
आणि हिला कुठल्या?
विष्णू देवानं.
छोटा ते.
असल्यामुळे तर त्याची पार्टी बंद पडली नाही का? हिला घडवलं हिला घडवलं हिला कुणी घडवलं?
ब्रह्मदेवानं. विष्णू देवानं. विष्णू महेश्वरानं.
काय विष्णू रजावर होता का?
महेश्वरानं.
हिला घडवलं महेश्वरानं.
हा.
आणि ह्याला कुणी घडवलं?
त्याला वय बहुवारवाल्यानं.
हा.
महाराज, छोटा ते.
बरं आहे छोटा हत्ती. घडवलं असेल, घडवलं असेल. लॉकडाऊन चाललं होतं ना. बरं असू द्या बाय. बाय.
हा, बांगडी घाला बाई त्याला.
असं करा, तुम्ही कलावंत आहे.
हा, ते कलेच्या मागचा कार आहे, कलाकार.
हा नितीन, ह्यांना आपल्या गावाकडे जर नेलं.
आओ. बांगडी लागली, बांगडी लागली बाळा. हा.
हा.
आज.
काय झालं?
कशाला बोलतो मग एवढं तोंड भरून?
बाय, तुमची जागरणाची पार्टी बरोबर आहे? तुमच्यात कलावंत किती आहे?
आम्ही 10 जण.
कला कशाचा?
तुमचा रेट मला म्हणाव. हा, पार्टीचा.
पार्टी
इथं ये रे तू.
मला पुढं करता नाही असं.
नको बाई मला. त्याला इथं लागल्या का इथं मला नाकावर हाणायचं.
महाराज भविष्यवाणी बरं काय, भविष्यवाणी आता पलीकडे घेऊन.
नट्ट नाक काढ.
बरं बाय,
हा.
आयला तुमच्यात जरा काय तर बदल वाटायला लागलाय, मला काय तर जाणवायला लागले हो.
हिला थोडी थोडी मिशा फुटली बिटली का पण.
आयला खरंच तुम्ही सख्या बहिणी आहे ना?
सख्या बहिणी. हा.
बरोबर आहे.
आईच्या.
एका आईच्या.
एका आईचा आजच बाई.
हा.
ए, सांग सांग.
तुम्ही एका आईच्या तिघे आहो, आम्हाला पण एकच आई.
अ, चक्रा बाप. मला काय तर तुमच्या घरात काय तर चालल्यावानी वाटायला लागले
असू दे, हा बाईचं भविष्य बघला का?
का नाही?
हा.
तरी सकाळ धरणं आल्यापासून तुमचा चेहरा पडलाय बघ.
हा, बाईचा चेहरा पडलाय.
हो हो खरंच तुमचा हात द्या इकडं माझ्याकडं.
हा.
जा जोशीची वाचा पिंगळायची दादा.
अयो.
भविष्य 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 हो. जा जोशीची वाचा पिंगळायची दादा. मनामध्ये रुकरुक होता दादा झोपीमध्ये.
अच्छा.
हा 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 आवाज वाढवा की याचा.
अहो, इथं पलीकडे बटन दाबा.
बाय तुमचं भविष्य सांगायचं कसं आहे माहितीये का? हात बघू काय रेषा बोलले ते भांडे का हो. कसं आहे माहितीये का बाय? जात जोशीची वाचा पिंगळायची दादा, मनामध्ये रुकरुक होतं. हातामध्ये लक्ष्मी येते पण हातामध्ये लक्ष्मी राहत नाही तुमची.
हा, लक्ष्मी गावाला गेली या.
कशाला मग दिपाळीला गेलेली आलीच नाही का?
हा.
कसं आहे माहितीये का?
आता जायची होती का?
तुमच्या हाताच्या रेषा कशामुळे गेले ते माहितीये का बाई? लोकांचं गर्दीत जायचं पैसे आणायचं, लोकांचं गर्दीत जायचं पैसे आणायचं, मोबाईल चापचायचा, त्याच्यामुळे हाताच्या रेषा गेल्या त्या तुमच्या. असं नका हो.
सुशा, यांना म्हणा पार्टीत माणसं किती आहे ती म्हणजे, आणि तुमचं पैसे किती पार्टीचा विचार.
हो. असं विचारू का?
हा.
बर बाय, असू द्या, टिंगल केली आम्ही थोडीशी तुमची. बरं तुमच्या पार्टीत 10 कलावंत आहे, बरोबर आहे?
आता गावाकडे न्यायचं म्हणल्यावर
जेवण केलं पाहिजे का नाही? तुम्ही जर आमच्या गावात कार्यक्रमाला आला तर तुम्हाला बोकड लावायचं का काय?
हा, मला बोकड लावा की.
आवाज
खायला खायला ए खायला खायला
मग आम्हालाच लावा.
खायचं बोलते हो, काय खायचं बोलतोय बाबा बाबा.
बाई जाऊ द्या त्याचं सोडा. बाई त्याचं मनावर धरू नका. एक काम करा, तुमच्या पार्टीत 10 माणसं आहे ती, आम्हाला जेवणाची व्यवस्था केली पाहिजे. तुम्ही पार्टी आखी आमच्या गावात घेऊन येणार, बरोबर आहे? सुशा, बाईला सांग मी आचारी कसला मोठा आहे ती.
लय मोठा आश्चर्य आहे बाय.
त्या काल लग्नात ते सांग रे लग्नात.
मंत्र्याची संत्र्याची सगळ्याची लग्न ह्याच्या कुंडा होती ती.
हा, त्या लग्नात जेवण केलेलं सांग.
इकडे सर लय मोठा आश्चर्य आहे बाय.
हा, म्हणजे बाईला खरं वाटत.
कुठल्या धाब्यावर गेला तर ह्याला म्हणजे जेवणासाठी पैसे घेत नाही ते, कारण की स्वयंपाकच तसा बनवतो.
हा मग
काल मंत्र्याचं लग्न होतं,
सांग सांग
काय भांडे कोणी घासते,
मंत्र्याच्या लग्नात गेला आणि काय स्वयंपाक बनवला बाय.
सांग सांग. हा
अरे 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 काय स्वयंपाक बनवला. लोक बासुंदी उचलून प्यायली हो.
भांडे घास असते.
हा
हा, लोक बासुंदी प्यायची आणि श्रीखंड हागायची.
काय ना का बोलायला लागलाय?
मग
म्हणजे काय बोटात फिल्टर होता होय रे? बरं असू दे, 10 माणसं आहे सुशा.
अरे काय? हा.
बाई, स्वयंपाक 10 माणसात चांगला झाला पाहिजे. इकडे उभा राहा.
हो, सर काय बघलेला आता?
तू लिहून घे, तू लिहून घे.
ए, लगेच मी तू पेन दे.
10 माणसाला स्वयंपाक.
ए, 10 माणसाचा स्वयंपाक सांग.
हा, छटाकभर शेंगदाणं 10 माणसासाठी.
10 माणसासाठी म्हणजे कुठ जास्त पडला पाहिजे.
हा
बर, छटाक शेंगदाणे.
हा, 100 ग्रॅम तेल.
आहे का पीठ कसलं?
अरे खायचं तेल 100 ग्रॅम 10 माणसाला.
100 ग्राम 10 माणसासाठी.
बर बर, घेतलं.
घेतलं का? हा, बटाट्याची भाजी करायची आहे काय?
हा, बटाट्याची भाजी
हा, मग एक पाव किलो बटाटी.
10 माणसासाठी.
मग झाली निम्याचं भाजी, निम्याचं मोकळं.
हा बरं, आश्चर्य आहेस तू.
छटाक बटाटी.
घेतलं का?
हो.
हा, 5 किलो इसूर.
म्हणजे बडबडच उठली पाहिजे ह्यांची.
हा, बरं आहे झालं.
म्हणजे तेवढ्याच्या ह्याला लागते ती तेवढी चटणी.
घेतलं का?
हो.
अजून 1 किलो जिरी, 1 किलो मोहरी.
म्हणजे रानात बाकीचं काय निघलं नाही पाहिजे, सगळे जिरी मोहरीच निघले पाहिजे. बर असू द्या. हा सांगा पुढचं.
5 किलो हळद.
पिठलं पांढरं झालं नाही पाहिजे.
ते तुझा डोकं आहे रे. 10 किलो हळद.
हा हो.
घेतलं का? 2 गाडगी.
म्हणजे आल्या आल्या सुरुवात करायची काय?
अरे नालाय का, आपल्या घरी आपल्या बायका आपल्या नीट बोलते त्या का?
नाही नाही नाही, बरोबर आहे की.
मग घरनं बघून फिगून कुठनं मागून आणत बसायचं. एक भाजीला आणि एक भाताला 2 बघून होते ती.
बरोबर आहे.
मला वाटलं हलगीवाली सांगावं लागते ते काय की.
2 बघून घ्या. ही घेतली का?
दोन गाडगी.
घेतली का?
हो
हा, अजून काय मिंठ राहिलं का? मिंठ 10 पोती कर की.
हो. म्हणजे एक एक माणूस एका पोत्यात गेला पाहिजे. 10 किलो मीठ.
मीठ खायला कमी पडलं नाही पाहिजे.
मग तीच सांग.
आणि बाईलाही तरी एवढा बास होतंय का?
बाय बास होतंय का स्वयंपाक तुम्हाला?
असा स्वयंपाक तुझ्या आईने केला होता का म्हणते तिनं डोळ्यानं.
काय येडं मेलन बोलून. योगा योगा.
सुशा एक काम कर.
हा काय झालं?
अ बाय, तुम्हाला देवा धर्माचं गाणं येतंय का? सुशा तुला येतंय का गाणं?
ए, ती काय कलावंत आहे काय? मी पण कलावंत आहे.
हा बाई, पण लय मोठा कलावंत आहे.
हो.
तोंडानं हा गातो,
आणि मागणं खातो.
तोंडानं हा गातो.
हा मग तीच की मान गेला का?
गाणं म्हणून दाखवा बाईला.
बर बर,
ढोलकीवाला वाडा.
चला.
Hello hello.